हर्णे समुद्रकिनारा निसर्गाची शांती लाभलेले एक अद्भुत ठिकाण. कोकणाच्या कुशीत विसावलेला हर्णे समुद्रकिनारा म्हणजे स्वप्नवत सौंदर्याचा जीवंत अनुभव. दापोलीपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेला हा किनारा निळाशार समुद्राच्या लाटांनी, सोनेरी वाळूने आणि शांत वातावरणाने मन हरखून टाकतो. येथील सूर्योदय आणि सूर्यास्त अनुभवणं म्हणजे आयुष्याच्या गोंधळात हरवलेल्या आत्म्याला पुन्हा एकदा शांततेचा श्वास घेण्याची संधी. पारंपरिक बोटी, मासेमारी करणारे स्थानिक कोळी आणि दूरवर पसरलेली निळाई हे दृश्य कुठल्याही कॅमेऱ्यापेक्षा डोळ्यातच कैद करून ठेवावं असं वाटतं. हर्णे बंदरावरून होणारी डॉल्फिन सफारी हा या भागाचा खास आकर्षण बिंदू आहे. डोंगराळ पार्श्वभूमी, शांत किनारा आणि मैत्रीपूर्ण लोक हे सगळं मिसळून हर्णेला एक वेगळीच ओळख देतात. प्रत्येक वेळी मन थकलेलं असलं तरी हर्णेच्या लाटांमध्ये त्याला नवचैतन्य मिळतं. जर तुम्ही अजून हर्णे पाहिलं नसेल तर पुढच्या सहलीची योजना इथेच करा आणि पाहिलं असेल तरी पुन्हा एकदा जाण्याची इच्छा तुम्हाला होणारच.